पुण्यामधील हिंजवडी परिसरात घडलेल्या टेम्पो जळीतकांड प्रकरणामध्ये नवनवीन खुलासे समोर येत आहेत आणि टेम्पो ट्रॅव्हल्स पेटवण्यासाठी चालक जनार्दन हंबर्डीकर यानं बेन्झिन नावाचा ज्वलनशील केमिकलचा वापर केलेला होता. चालकाने एक लीटर बेन्झिन केमिकलचा वापर केलेला असून आणखी चार लीटर बेन्झिन केमिकल व्युमो ग्राफिक्स कंपनीतून चोरीला गेल्याचं आणि ते चालक जनार्दन हंबर्डीकरकडे असल्याचं बोललं जात आहे. मग उरलेला बेन्झिन केमिकल कुठे आहे आणि त्याचा वापर कशासाठी करणार होता याचा पोलीस तपास करणार आहेत. बेन्झिन केमिकल बाजारामध्ये सामान्य व्यक्तींना उपलब्ध होत नाही आणि याची कल्पना असताना व्युमो ग्राफिक्स या कंपनीने निष्काळजीपणा केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे कंपनीवर गुन्हा दाखल होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बेन्झिन सोल्युशन हे ज्वालाग्राही आहे आणि ह्या प्रिंटिंग कंपन्यांमध्ये ते मशीन साफसफाई करता वापर होतो याचा.
किती घातक आहे?
आगीच्या संपर्कात आल्यानंतर याचा भडका उडतो आणि आग पसरते. याचा वापर कंपन्यांमध्ये होतो, तर बाहेर सामान्य लोकांना याचा, म्हणजे सामान्य लोकांना हे उपलब्ध होते की नाही आहे या संदर्भात अजून चौकशी चालू आहे. चौकशीमध्ये जे काय निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही पुढची कारवाई करणार आहोत.
तर आपण पाहतोय Pune मध्ये हिंजवडीमध्ये परिसरामध्ये घडलेला टेम्पो जळीत प्रकरणामध्ये जळीतकांड प्रकरणामध्ये नवे नवीन खुलासे समोर येत आहेत आणि टेम्पो ट्रॅव्हल्स पेटवण्यासाठी चालक जनार्दन हंबर्डीकर याने बेन्झिन नावाचं ज्वलनशील केमिकल वापरलेलं होतं. मात्र चालकाने एक लीटर बेन्झिन केमिकलचा वापर केलेला होता अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. आणखी चार लीटर बेन्झिन केमिकल व्युमो ग्राफिक्स कंपनीमधून चोरीला गेलं आणि ते चालक जनार्दन हंबर्डीकरकडे असल्याचं बोललं जात आहे. याचा खुलासा होणं बाकी आहे. मग उरलेला बेन्झिन केमिकलचा त्याने काय केलं आणि त्याचा वापर कशासाठी केला, ते केमिकल कुठे आहे याचा तपास आता सध्या पोलीस करणार आहेत. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, चार लीटर बेन्झिन केमिकल व्युमो ग्राफिक्स कंपनीमधून ऑलरेडी चोरीला गेलं होतं आणि एक लिटर चालकाने वापरल्याची माहिती समोर येते. आणखी काय खुलासे समोर आलेले आहेत पोलीस तपासामधून?
या चालकाला कामाचा ताण होता, दिवाळीमध्ये त्याची पगार झाली नव्हती आणि ते केमिकल जे आहे ते कुठून वारजेमधून घेतलं असल्याचं म्हटलं जातंय आणि त्या सगळ्याचा तपास जो आहे तो पोलीस करतायत. आता Pune कामगार आयुक्त जे आहेत ते ह्या कंपनीमध्ये दाखल झालेले आहेत आणि ते सुद्धा कंपनीच्या या सगळ्या मॅनेजमेंटकडून त्यांना काय त्रास दिला गेला याची सगळी जी चौकशी आहे ती चौकशी करतायत आणि नेमकं काय परिस्थिती झाली होती, कशामुळे हा सगळा अपघात झाला आणि निष्पाप लोकांचा बळी गेला याची सगळी जी पाहणी आहे ती आता कामगार आयुक्त करतायत आणि पोलीस सुद्धा या सगळ्या आरोपीकडून आणखी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. सध्या तो हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्याच्याकडे चौकशी करता येत नाहीये, मात्र पूर्ण चौकशी करून या दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा पोलीस आता देत आहेत.
नाही, बरोबर आहे. चौकशीमध्ये आणखी मुद्दे समोर येतील आणि आणखी खुलासे सुद्धा कळतील. बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.